नमस्कार, स्पोर्ट्स कट्टाच्या या विशेष भागात पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आजपासून आपण एक नवीन मालिका सुरू करतोय, उभरते सितारे, म्हणजे अर्थात rising stars, marathi बोलणारे, शक्यतो महाराष्ट्रात राहणारे असे तरुण आणि उदयोन्मुख खेळाडू ज्यांनी आत्तापर्यंत भरीव कामगिरी केलेली आहे आणि ते पुढची काही वर्ष तरी तुम्हाला रोज त्यांचं नाव ऐकायला मिळू शकेल, अशा काही निवडक खेळाडूंशी आम्ही गप्पा मारणार आहोत. पहिल्या भागासाठी मी आलेलो आहे चेन्नईमध्ये. अल्टिमेट table tennis नावाची टेबल टेनिसची IPL सारखी जी लीग असते ती चालू आहे आणि त्याच्यात PBG Bangalore Smashers टीममध्ये नाशिकची taneesha kotecha आहे. तिला आज आपण भेटणार आहोत, तिच्या प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. गप्पा मारायला सुरू करायच्या आधी फक्त तुम्हाला तनिषाची छोटीशी ओळख देतो. नाशिकमध्ये अशा वेळेस त्यांनी सुरुवात केली की जेव्हा नाशिकमध्ये टेबल टेनिसचा बराच वेळ ड्राय पिरियड होता. अशा वेळेस प्रशिक्षक जय मोडकनी तरुण मुलांबरोबर काम करायला सुरुवात केली होती, लहान मुलांबरोबर काम करायला सुरुवात केली होती. त्यातल्या पहिल्या पिढीतली taneesha kotecha आहे आणि आत्तापर्यंत तिने, आत्ता आपण बोलतोय तेव्हा 2023-24च्या हंगामाच्या शेवटी ती भारतात अंडर 19मध्ये नंबर 2ला आहे. ती भारताने जेव्हा इतिहास घडवला 2023मध्ये अंडर 19 कॅटेगरीमध्ये वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये, टीम चॅम्पियनशिपमध्ये भारताच्या मुलींनी ब्रॉन्झ मेडल जिंकलं, त्या संघामध्ये ती होती. आणि ही ऐतिहासिक कामगिरी का आहे, कारण काय एज ग्रुपच सोडा, मुलं मुलीच सोडा, भारताच्या कुठल्याही संघाने वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये जिंकलेलं पहिलं पदक होतं ते. आणि तनिषा अर्थातच अंडर 17 2022 साली नॅशनल चॅम्पियन सुद्धा झालेली आहे. तर आता आपण सुरू करूया, तनिषाशी गप्पा मारूया आणि तनिषाकडूनच जाणून घेऊया तिचा आत्तापर्यंतचा प्रवास आणि तिचे इथून पुढे असलेले गोल्स. सो तनिषा, नाशिक ते चेन्नई आणि जगभरात फिरतेस तू आता. बाकीचं जे एक्सपोजर आहे, बाकी तू कॉम्पिटेटिव्ह table tennis जे खेळतेस ते आणि UTT, हे सुरुवातीला आम्हाला सांगणं किती फरक आहे, कसं काय काय फरक आहे?
तर UTT के बारे में अगर म्हणजे मी सांगू तर UTT एक लीग आहे आणि लाईक पूर्ण वर्ल्डमध्ये कुठे पण लीग खेळायला आहे बाहेरच्या कंट्रीजमध्ये, पण इंडियामध्ये UTT first league आहे. आणि इंटरनॅशनली आम्ही सिंगल्स खेळतो आणि टीम खेळतो, पण हा फर्स्ट इव्हेंट आहे की मिक्स्ड असतं, म्हणजे बॉईज आणि गर्ल्स एकच टीममध्ये. मग एक खूप चांगलं एक्सपोजर आहे आणि लाईक बॉईज सोबत खेळायला प्रॅक्टिस, लाईक बेस्ट प्लेयर्स है वर्ल्ड के, वो आए हैं, उनके साथ प्रैक्टिस करना एंड एवरीथिंग बहुत अच्छा है. अँड I think इधर आना it is a huge opportunity आणि म्हणजे मी जितकं शिकू शकते ते मी ट्राय करते इकडनं, कारण माझं फर्स्ट सीझन आहे, तर मी लर्न करते गोष्ट इकडे.
राईट. तनिषा, तुमची टीम विशेषतः, नाव आहे बँगलोरचं, तू आली आहेस नाशिकवरून, तुम्ही आला चेन्नईला, पुण्यात सर्वात जास्त दरारा आहे तुमच्या संघ मालकांचा.
या.
पुण्याला जाऊन आलीस का तू कधी साईन झाल्यानंतर इथे टुर्नामेंटच्या आधी?
हो. नाही, एक नाही, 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 मी टीव्हीवरतीच बघितलंय सगळं. <laughs>
मग पुढच्या वेळेस आता पुढच्या वर्षाच्या गणेश
हां, पुण्यात असेल तर मी पण असणार आहे ना तिकडे <laughs> होपफुली.
म्हणजे तुझ्यावर सुद्धा मीम्स येणार की मी कुठे उभी आहे, या होर्डिंगच्या खाली का त्या होर्डिंगच्या खाली. ओके, तुझ्या टेबल टेनिसबद्दल आपण आता बोलूया की गेल्या 3 वर्षात तुझ्या ज्या रॅपिड स्ट्राईड्स झालेल्या आहेत ते तुझ्या बाबतीत असं मी ऐकलं की तू खूप गोल ओरिएंटेड इंडिव्हिज्युअल आहेस इन that सेन्स.
हां. हो.
ती सुरुवात कशी झाली किंवा ते तू कसे गोल्स, म्हणजे तू काय ॲन्युअल गोल्स प्रमाणे काम करतेस, कसं काम करतेस?
म्हणजे मी शॉर्ट टर्म आणि लाँग टर्म गोल्स असे ते तसं वर्क करते मी. आणि म्हणजे एक एक माइलस्टोन अचीव करायचं हे माझा प्रयत्न असतं नेहमी. आणि हो, मी गोल ओरिएंटेडच आहे आणि ते गोलला कसं मी अचीव करू शकते त्याच्यातच माझं हार्डवर्क आणि सगळं त्याच डिरेक्शनमध्ये असतं.
ओके, हे गोल्स जे आहेत आता आम्हाला चल आत्ताच शेवटचा प्रश्न नाही, आत्ताच विचारून टाकतो. आत्तापासून 2024 सप्टेंबरमध्ये आपण बोलतोय, शॉर्ट टर्म गोल आणि लाँग टर्म गोल.
हां. तर आता मला नेक्स्ट इयर म्हणजे हेच वर्षात माझं एम आहे की इंडिया टॉप 5मध्ये यायचं आहे सिनियर्समध्ये, कारण मी 19मध्ये आता दुसरी आहे.
येस.
पण सिनियर्समध्ये इव्हेंच्युअली सगळं सिनियर्समध्येच असतं आणि त्याच्यात इंडियन टीममध्ये यायचं आहे. आणि इव्हेंच्युअली लाँग टर्म मला ऑलिम्पिक्समध्ये इंडियाला रिप्रेझेंट करून मेडल ट्राय करायचंच आहे आणि हे सगळं त्याच्यासाठीच आहे.
आज आता तुझी पिढी जी आहे, तुम्ही लोक आता म्हणजे तू, सायली, यशस्विनी, तुमचा जो ग्रुप आहे, तुम्हाला ऑलरेडी वर एक बघायला मनिका आणि श्रीजानी आता एक एक्झाम्पल सेट केलं आहे.
हो.
पण मनिका, श्रीजा, यशस्विनी आणि तनिषा सायलीमध्ये फरक तो आहे की म्हणजे प्लेन रबर्सनी खेळणं आणि टॉप लेवलला खेळणं हे अजून तरी भारतीय महिलांमध्ये जमलेलं नाही आहे.
हो. हो. हो.
त्याच्याकरता काय काय करावं लागेल हे तुला आत्तापर्यंत कल्पना आली आहे?
पहिली गोष्ट तर माझं एम आहे की मला फर्स्ट प्लेन प्लेअर बनायचं आहे इंडियाचं, जे म्हणजे best ever produced Indian player who has plain rubbers. तर ऑफकोर्स चायनीज, जॅपनीज सगळ्यांचं प्लेन रबर असतं, मग त्यांना मॅच करावं लागेल, त्यांच्यासारखं टेक्निकला अडॅप्ट करावं लागेल आणि त्यांना एक अपर हँड भेटतं म्हणजे पिंपलवाल्यांना, कारण त्यांना कळत नाही ते रबर. पण आम्हाला तेवढं फास्ट व्हावं लागतं, क्विकनेस, टेक्निकल, मेंटल सगळं आहे. तर ते सोबत करून म्हणजे फिजिकल, मेंटल, प्रॅक्टिकल आणि टेक्निकल चारही गोष्ट सोबत करून त्यांना मॅच करू शकतात.
राईट. बऱ्याच वेळा एक ऑब्झर्व केलं आहे मी की एस्पेशली इंडियात ते जे ग्रेस मार्क्ससाठी विशेषतः मुलींना बऱ्याच वेळेस मुलांना सुद्धा सांगतात की अरे पिंपल रबर लाव, काम होऊन जाईल, राईट?
हां. हो.
पण तुझ्या बाबतीत तो प्रश्न नाही आला, नाही? तुला अकॅडमिक्समध्ये कधी <laughs> मार्कांची, ग्रेस मार्क्सची गरज नाही पडली?
नाही. नाही, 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 नाही. माझं अकॅडमिक्स पण चांगलं होतं, म्हणजे मला 10thमध्ये पण 92 भेटले, तर आता 12th पण चांगलंच केलं. मग मी नेहमी चांगली होती अकॅडमिक्समध्ये.
राईट. पण असं कोणी सांगितलं नाही की क्विक सक्सेससाठी ते जे क्विक फिक्स आहे इंडियामध्ये, एस्पेशली ज्युनियर लेवलला?
हो. हो. आधी म्हणजे मी स्टेटमध्ये पण परफॉर्म करायला एक वर्ष लागलं, पण माझे पेरेंट्सनी खूप सपोर्ट केलं, तर ते थांबले परफॉर्मन्ससाठी आणि एका वर्षातच आला परफॉर्मन्स आणि ते कोचला माझ्यामध्ये ते स्पार्क दिसलं, मग हळूहळू.
राईट. तू तुझ्या फॅमिलीचा आणि कोच जय मोडकचा उल्लेख केलास.
या.
आपण जाऊया नाशिकमध्ये. सुरुवात झाली कशी? भावामुळे?
हो, भावामुळे. <chuckles> तर मी 9 वर्षाची होती आणि तो ऑलरेडी म्हणजे तो खेळत होता आणि कुठेतरी तो मेडल जिंकला स्टेट्समध्ये. तर मला असं झालं की आणि त्याला सगळेजण असं कॉंग्रॅट्स करून त्याला खूप असं इम्पॉर्टन्स देत होता, तर मला असं वाटलं की मी पण असं काही करावं, मला पण हे सगळं पाहिजे. तर त्याला बघून त्यांनीच मला पुश केलं टेबल टेनिसमध्ये भावानी. आणि या म्हणजे कधी कधी पण मी लॉसेस असतात तर तोच मला इन्स्पायर करत असतो नेहमी.
ओके. नाशिकमध्ये जेव्हा तू सुरुवात केलीस तेव्हा table tennis रिस्ट्रिक्टेड होतं. येस, जय प्रयत्न करत होता रिवाईव्ह करायचा, कारण की त्याच्या आधी एक म्हणजे जयच्या पिढीनंतर मध्ये मोठा ब्रेक झाला होता.
हो, हो. कोणीच नाही. हां.
मग अशा वेळेस तुझं, घरच्यांचं, कोच बरोबर काय बोलणं झालं की येस, टेबल टेनिसमध्ये वेळ देऊ शकतो?
तर मी जेव्हा स्टेटमध्ये परफॉर्म केलं तर म्हणजे जयदादांनीच सांगितलं की ह्याच्यामध्ये खूप पोटेन्शियल आहे आणि आम्ही सोबत म्हणजे वर्क करत गेलो. असं काही तेव्हा काही प्लॅन नव्हतं, पण आरामात फर्स्ट एम होता की ज्युनियर्समध्ये आता टॉप 4 यायचं आहे, पहिले स्टेटमध्ये यायचं होतं. मग हळूहळू करून सगळेजण सोबत म्हणजे आईबाबांनी पण खूप सपोर्ट केला आणि म्हणजे फ्लोमध्ये गेलं बेसिकली. आणि असं आधीपासून काही प्लॅन नव्हतं, पण हां, तर मी जयदादावरती लाईक ट्रस्ट करून आणि खूप ट्रान्सपरन्सी आहे आणि सगळं आहे त्याच्यामुळे.
ओके. पहिली मेजर अचीवमेंट तुला कुठली आठवते की ज्याच्यामुळे तुला असं वाटलं की येस, मला हे करावं असं वाटतंय?
आमचं लाईक नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये फायनल्स होती, गोवामध्ये होती ती मॅच आणि बेंगॉलसोबत होती. मी तेव्हा टीममध्ये फोर्थ होती, पण सडनली कोणीतरी सांगितलं की मला नाही खेळायचं आहे तर तू खेळ असं. आणि मी असंच म्हणजे फुल असं फायटिंग स्पिरिटने गेली आणि ती तेव्हा खूप टॉप प्लेअर होती आणि मी तिला 3-0 स्टेट गेम्समध्ये हरवलं गेममध्ये आणि महाराष्ट्र तेव्हा गोल्ड जिंकली. तर तो माझा फर्स्ट असू शकतं. आणि पण ते टीममध्ये होतं, पण मी ते सिंगल्समध्ये पण आणलं हळूहळू.
Right,
so ती माझी first major achievement, national championship gold.
okay okay. आणि आत्तापर्यंतच्या प्रवासात सर्वात मोठी हायलाईट नॅशनल चॅम्पियन 17वर 2022ची का world championship bronze medal?
Yes, difficult आहे, पण I think world championship bronze of course. त्याचं व्हॅल्यू खूप आहे, कारण इंडियामध्ये अंडर 19मध्ये कोणालाच तो मेडल कधी भेटला नाही आहे. तर आमची टीम फर्स्ट होती आणि तो एक्सपिरियन्स पण खूप चांगलं होतं. पण at the same time national champion माझं एक खूप मोठं स्वप्न होतं लहानपणापासून आणि इंडिया नंबर 1 एंड केलं तेव्हा अंडर 17मध्ये, तर तो पण चांगलंच होतं.
ओके. तुला एकदा स्टेट रँकिंगमध्ये मी खेळताना बघितलं होतं आणि तेव्हा समहाऊ मला, आता मी पुण्यात वाढलो, पुण्यात खेळलो, त्यामुळे मला थोडीशी दिव्या आठवली. कनेक्शन आहे का काही?
सगळेजण तेच सांगतात मला, कारण खूप लोकांचं ओपिनियन आहे की मी Divya, and I think like 4 years back ती माझी आयडलच होती. मला तिच्यासारखं माझं गेम स्टाईल पण खूप तिच्यासारखं आहे आणि हां, म्हणजे लोकं सांगतात की तू तिच्यासोबत सिमिलर आहे ती.
मग झोनल्सला वगैरे दिव्या देशपांडे भेटली की तू उत्सावतेस तिला?
अरे, <laughs> आमचं एक मॅच झालं होतं ह्या वर्षी, पण मी जिंकली ते 3-1 I think.
Okay. मग आता काय नवीन टार्गेट, नवीन हिटलिस्टवर, म्हणजे आयडल कम टार्गेट असं कोण आहे आता?
हो, नवीन आहे.
दिव्या झाली.
असं काही नाही, पण मी आज पण तिच्याशी ॲडवाईस घेतेच काही प्रॉब्लेम असला तर आहे, <laughs> कारण तिच्याकडे खूप एक्सपिरियन्स आहे.
Right.
हां.
Okay. So आपण आत्ता ही जी सिरीज करतोय उभरते तारे किंवा प्रॉमिसिंग स्टार्स या बाबतीत, तर त्या ह्याच्यात तू आत्ता तुझं टीनेज आहेस तू अजून, आता तुला करिअर नक्की काय करायचं वगैरे जसं आपल्याकडे सुरू होतं ना लगेच, तर ठरलंय का नक्की?
हो. हो, मला टेबल टेनिसमध्येच करायचं आहे, पण एज्युकेशन वाईज मी BBA आता करते, ते फक्त एक म्हणजे राहावा डिग्री त्याच्यामुळे. आणि पण मी फुल टू ते पण मी अटेंडन्स नाही आहे कॉलेजमध्ये, तर फुल टू टेबल टेनिसमध्येच आहे आणि टेबल टेनिसमध्येच करायचं आहे.
ओके. आणि तुझ्या या जर्नीमध्ये म्हणजे तू आणि सायली दोघीजणी एकमेकींबरोबर लहानपणापासून आहात आणि नाशिकमध्ये परत तो म्हणजे स्पारिंगसाठी कोण हा प्रश्न येत नाही.
हो, हां, बरोबर.
मग तुझी आणि सायलीची म्हणजे तुम्ही टेबलच्या बाहेर मॅच नसताना तुम्ही जे एकत्र कायम असता आणि एकत्र खेळता ते कसं काय म्हणजे एक?
ते आहेच, कारण लहानपणापासून आम्ही खूप चांगले फ्रेंड्स आहे आणि म्हणजे ऑन टेबल खूप आहेच रायवलरी, पण ऑफ टेबल आम्हीच दोघं सोबत असतात. टुर्नामेंट्सला आम्ही राहतो सोबत आणि मग आमचं ट्युनिंग खूप चांगलं आहे, कारण आता ते प्रॉपर फॅमिलीसारखंच झालं आहे. मी, सायली, जयदादा सगळे.
राईट, ओके. सो शेवटची गोष्ट की जर तुला एक गोष्ट आत्ता विचारली की UTTमधलं या सीझनमधलं सर्वात मोठं लर्निंग आणि एक्सपिरियन्स, तर तू कुठला सांगशील?
I think मी आता लाईक मॅचेस खेळत नाही आहे, कारण मनिका दिदी आहे.
बरोबर.
सो मी बसून फक्त एकच ऑब्झर्व करते की ते क्रुशियल पॉईंट्सला कसं पॉईंट्स जिंकतात आणि ते मेंटली कसं स्वतःला प्रिपेअर करतात. आणि मी सगळ्यांशी एक एकदा बोलली आहे की तुम्ही मेंटली काय करतात आणि कसं तुम्ही स्वतःला लाईक, कारण आता इलीट ॲथलीट्स कसे विचार करतात ते मला, I mean आमच्या टीममध्ये अल्वारो आहे, तो स्पॅनिश वर्ल्ड टॉप 30मध्ये, मनिका दिदी, जीत भैया अँड लिली आहे, अमलराज आहे. तर सगळे माझ्याशी खूप मोठे आणि मी सगळ्यांना मेंटल तो ॲस्पेक्ट मी शिकते आणि तोच माझी लाईक बिगेस्ट लर्निंग आहे. आणि ऑफकोर्स पॉईंटचं व्हॅल्यू खूप इम्पॉर्टंट आहे इकडे UTTमध्ये, कारण तीनच सेट असतात आणि गोल्डन पॉईंट असतं. तर मी बघते की ते कसं आपले सिली एरर्स रिड्यूस करून ते मॅच खेळायला चालले. तर ही लर्निंग आहे माझी.
ओके. आणि तू तुझं ओव्हरऑल टार्गेट सांगितलंयस, पण एक गोष्ट जी तू म्हणजे असं बऱ्याच वेळा वाटतं ना की नाशिकसारख्या छोट्या शहरातनं आल्यानंतर वगैरे तुला तो कधी असा तो थोडासा ड्रॉबॅक किंवा तू म्हणजे काय काही वेगळं वाटलं का नाही?
ड्रॉबॅक तर नाही आहे, पण लाईक नाशिक आता बाहेर गेले तर लोक रेकग्नाईज नाही करत, मग मी त्यांना मुंबई पुणेच सांगते. पण लकी आहे आम्ही की आम्हाला कोच आणि सगळं लाईक फिटनेस कोच, डाएट सगळं नाशिकमध्ये खूप चांगलं भेटतं आहे. आणि फॉर्च्युनेटली जयदादा लाईक आमचे कोच आणि आम्ही खूप चांगलं करतो आहे आता. तर असं काही ड्रॉबॅक मला कधी दिसलं नाही की आम्ही नाशिकमधून आहे. पण हां, म्हणजे चांगलंच आहे नाशिकमध्ये.
table tennis लोकांना समजत नाही, पण table tennis ही सर्वात महाग खेळांपैकी एक
हो, फास्टेस्ट गेम, सेकंड फास्टेस्ट.
आहे. एक फास्टेस्ट, सेकंड फास्टेस्ट तू म्हणलीस तसं, आणि दुसरं परवडण्याच्या दृष्टीने सुद्धा it's one of the most expensive sport.
हो, Yes, true.
त्या दृष्टीने घरचा सपोर्ट सोडून बाकी म्हणजे आता तुला ती जाणीव व्यवस्थित आहे, पहिल्यापासूनच आहे, पण त्या दृष्टीने तुझी स्पॉन्सर्स आणि स्कॉलरशिप्सचं सांगशील आम्हाला?
हो. तर आता मला लक्ष्य स्पोर्ट्स आहे आणि ONGC पण आहे. तर आधी माझ्या पेरेंट्सनी ऑब्व्हियसली सपोर्ट केला, मग माझी रँकिंग इम्प्रूव्ह झाली, वर्ल्ड रँकिंग आली, मग लक्ष्य स्पोर्ट्सनी मला घेतलं. तर मी खूप फॉर्च्युनेट आहे त्यांच्यासाठी आणि ते मला हर हर वेज में सपोर्ट करते आहे. Like whatever I need they provide it. And ONGC पण आहेच तर, आणि खेलो इंडिया पण आहे, ते स्कीम ऑलमोस्ट खूप ॲथलीट्सला आहे. तर ही तीन स्पॉन्सरशिप्स आहे मला आता.
राईट. तनिषा, तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you.
आणि मित्र हो, तुम्हाला तनिषाबद्दल काय वाटतं, तनिषा कुठपर्यंत पोहोचू शकेल ते तुम्ही आम्हाला नक्की कळवा, कमेंट्समध्ये कळवा. तुर्तास आम्ही थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा, आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.